इतवारा येथे पूर्ण प्रतिष्ठाने बंद होती, त्याच्यात चर्मकार समाजाने पण पाठिंबा दिला आणि पूर्ण असोसिएशन जसं सराफा असोसिएशन असेल, कपडा असोसिएशन असेल, यांना पण पाठिंबा दिला. आणि आज भारतीय असलेल्याचा ते कारण संविधानाला गालबोट लागल्यामुळं आम्ही भारतीय आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी बंद पुकारलं आणि त्यांनी बंद ठेवलं. यासाठी आम्ही त्यांना त्यांनी दाखवून दिलं की बाबा आम्ही संविधानिक आहोत. आणि दुसरं आहे असं की आमची एक मागणी अशी होती की आय जी आणि कलेक्टर नांदेड परिक्षेत्रातले आय जी यांच्यावर मनुष्य दोषाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्यांनी जर ह्या तो व्यक्ती हा मनोरुग्ण आहे असा न म्हण म्हणला असतं तर तिथं तोडफोड किंवा काही झाली नसती, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळेच कलेक्टर साहेबाच्या डेस्कवर असलेल्या सगळे कागद हे तिथल्या लोकांनी फेकलं का की तुम्ही मनोरुग्ण का म्हणलात, त्या व्यक्तीला मनोरुग्ण का म्हणलात असं म्हणल्यामुळं तिथं त्यांनी कलेक्टरच्या समोर सगळे कागद फेकले, हे तुम्ही सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे आमची मागणी आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचं लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं यासाठी आम्ही सर्व समाज बांधव हे आम्ही एकत्र येऊन त्यांना काही मदत होत असेल ते करणार आहोत. आज आम्ही त्यांच्यासाठी बैठक ठेवणार आणि त्याच्यासाठी त्यांना काय मदत होईल ते करणार. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं.